नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. हेअर वॉश केलेले आहेत मस्तपैकी. तर मी तुम्हाला मागच्या व ब्लॉगमध्ये सांगितलेलं की मला तुम्हाला एक बातमी द्यायची आहे, ती ह्या ब्लॉगमध्ये कळेलच. गरम पाणी झालेलं आहे, चहा झालेला आहे एका साईडला. तृषा मॅडम सकाळीच आलेत. अन्वी पप्पा आहेत तर बा बाहेर जायला मागत होती. या मॅडम बघा कशा बसल्यात खुर्चीवर, ही तिची आवडती खुर्ची आहे. तर कांदे पोहे आणि चहा नाश्त्याला केलेले. आणि आज बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे खिचडी भातच केलं. तर ते खाऊन तयार झालो आम्ही. हे हापूस आंबा आहे आणि इलायची खेळं. तर मी पूर्ण तयार झालेली होती, अमोलही तयार आहेत, अर्णव आणि अन्वी तयार होऊन बाहेर गेलेले. तर आज आम्ही चाललो आहोत अंबरनाथला. वाजलेले आहेत तीन. ओलाच्या अर्टिगा बुक केलेल्या. आम्ही टोटल चौदा माणसं होतो, त्याच्यामुळे अर्टिगा बुक केली. मामी आलेली, अन्वी चालले. तर आम्ही दोन अर्टिगा केलेल्या, दोन्ही निघाल्या. तर आमचा त्याच विषयावर चालू होतं बोलणं. तर आम्ही चाललो आहोत मुलगी बघायला लहान भावासाठी. मुलामुलीची पसंती झालेली, पत्रिकाही जुळलेली. तर म्हटलं आज सगळे मोठे जाऊन पसंती फायनल करायचं होतं आम्हाला. ते इथे मीटिंग चालू होती. मुलीचं नाव आहे अर्चना. तर फायनली आमचं पसंती झाल्यामुळे आम्ही मिठाई दिली त्यांना आणि फायनल केलं. तर आता लवकरच साखरपुड्याची तारीख ठरवू. तर ह्याच्या पुढचे जसजसे कार्यक्रम होतील तसतसं मी तुम्हाला ब्लॉग टाकायचा प्रयत्न नक्की करेल की आमच्याकडे कशी पद्धत आहे ती. तर तिथून आम्ही निघालो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा छान पुतळा होता इथे. तर ही आली आमची अर्टिगा गाडी, ओला बुक केलेली.
आज आमच्या चाळीत जिथे मी राहते तिथेही हळद होती, त्याच्यामुळे इथलं कार्यक्रम झाल्यावर तिथे जायचं होतं. तर आता सगळीकडे कॉमन झालेलं आहे, हळद असली की सगळे येल्लो कलरचेच कपडे घालतात. खूप छान वाटतं ते. हळदीला नॉनव्हेजचं जेवण होतं. माझा उपवास आहे त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज नाही खात, त्याच्यामुळे घरात मस्तपैकी भात डाळ केलं आणि तो खाऊन झोपायला सुरुवात करणार होतो, कारण आज खूप थकलेलो होतो. आणि तसंही दुसऱ्या दिवशी लग्नाला सकाळीच लवकर निघायचं होतं, त्यामुळे लवकर पटकन आवरलं. सा साडेदहा झालेले. अर्णवची एक्झाम आहे त्याच्यामुळे त्याला एक अभ्यासाला बसवलेलं. घरातलं अजून आवराआवर झालं नव्हतं, किचन साफ करायचा होता, मशीन लावून घेतली. किचनवर थोडासा पसारा होता, भांडी घासून घेतलेली. किचनवर पसारा तसाच आहे, भांडी घासून झालेली. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye, good night, take care, शुभरात्री.